My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आज भिंगार शहरामध्ये आपण आलेलो आहे. आज भिंगार शहर कडकडीत बंद पाळण्यात आलेले आहे. आपल्यासोबत RPIचे आठवले गटचे युवक शहर जिल्हा अध्यक्ष आहे अमित काळे सर. आज तुम्ही जे भिंगार शहर बंद पाळलेले याच्या मागे काय आहे म्हणजे?
तर 2-3 दिवसापूर्वी आमच्या भिंगारमधील एक डोक्यात शॉर्ट असलेला एक डोक्यात बाबासाहेबांविषयी महापुरुषांविषयी राग असलेला असा महाराष्ट्र मेडिकलचा खान नामक व्यक्ती याने बाबासाहेबांच्या चरित्रावर शिंतोडे उडवले. बाबासाहेबांच्या नावाने शिव्या लिहून वाईट निषेधार्ह असे शब्दात कृती करून ते कागद छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ इम्पिरियल चौकात माळेवाडा या ठिकाणी भिरकवले. त्या घटनेचा जाहीर निषेध म्हणून आम्ही भिंगार शहर बंदला पुकारला आहे. या बंदमध्ये आमच्या भिंगार शहरातील सर्व संघटना, सर्व बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाचे मंडळ, आमचं गौतम नगर असेल, पंचशील नगर असेल, भीमनगर तरुण मंडळ असेल, प्रबुद्ध तरुण मंडळ असेल, आमचे इतर समाजातील काही मंडळी आणि व्यापारी वर्गाने हा बंद पुकारला आहे. या बंदला उदंड प्रतिसाद मिळाला असून व्यापारी वर्गाचे आम्ही जाहीर आभार मानतो. तसेच हा बंद शांततेत पार पडतो आहे याचा आम्ही आंबेडकरी कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं. त्या आवाहनानुसार पोलीस प्रशासनाला आम्ही शब्द दिला होता, बंद सर्व शांततेत होणार असून या बंद शांततेत होत आहे एवढी ग्वाही देतो.
युवक आहे, यांच्याशी बोलूया आपण.
एक 4 दिवसा अगोदर एक जिहादी प्रवृत्तीचा व्यक्ती फरीद खान याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह लिखाण करून शिवाजी पुतळ्याच्या इम्पेरियल चौकामध्ये लिखाण फेकण्यात आली होती. त्याच्या याच्यानुसार आम्ही निषेधार्थ आम्ही आज भिंगार येथे बंद पुकारण्यात आला होता आणि आज व्यापारी वर्गाने सुद्धा आम्हाला त्याच्या प्रतिसाद दिला आणि खूप चांगल्या प्रकारे इथं बंद पुकारण्यात आला होता. आम्ही त्यामुळे व्यापारी वर्गाचे आभार मानतो. जय भीम.
सोबत युवक आहे, त्या युवकांची बी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जय भीम. आज ते फरद खान या जिहादींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना केली. त्या विषयानंतर आपण भिंगारमध्ये आज बंद पुकारला होता. बंद नंतर आज पूर्ण व्यापारी वर्गाने बंद पुकारल्यामुळे पूर्ण प्रतिसाद दिला, त्यामुळे व्यापारी वर्गाचाही आपण आभार मानतो.
जय भीम, जय भीम. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा जय.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा जय भीम, जय भीम. लहुजी वस्तादांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. फरीद खानचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. फरीद खानचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. फरीद खानचा धिक्कार असो.